नमस्कार, मी तुमची लाडकी Chulbuli Saira. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मला लवकर उठायचं होतं, पण मी लवकरच उठले नाही. मग मम्मानं मला उठवली. मी पटपट आंघोळ वगैरे आवरले. इथं बघा, मम्मा नारळाचं पाणी काढत आहे. मग मी ते घुट घुट करून पिलो. आमच्या टीव्हीला अपडेट आलं होतं. भरपूर दिवस झाले आमची टीव्ही बंद होती, म्हणून एक दादा येऊन त्याला सरळ करून गेला. मग मी नाश्ता करायला बसलो. मम्मानं आज चपाती आणि चण्याची भाजी केली होती. मग मम्मानं मँगो शेक पण दिली. आम्ही येताना मम्माला या झाडाची फुलं लई आवडली, म्हणून या झाडाच्या कळ्या तिनं काढून आणलेली. मग आम्ही त्यांना पाण्यात घातलो. दुसऱ्या दिवशी ते छान फुलले होते. मग आम्ही ती फुलं आमच्या बाप्पाला घातली आणि पूजा करून घेतली. आज काय माहीत आहे का तुम्हाला? आज माझ्या स्कूलचा रिझल्ट आहे. मग मी छान छान कपडे घातलो आणि छान छान तयार झालो. कशी दिसालोय कमेंटमध्ये सांगा. आज माझी टिकली जराशी वाकडी लागली बघा. खूप लेट झाला होता म्हणून मी माझं पटपट आवरले आणि टीचर्सना द्यायला स्वीट पण घेतले. चला माझ्या स्कूलकडे जाऊया. ही बघा माझी स्कूल. माझी स्कूल मला खूप आवडते. हे माझ्या स्कूलचं कॅम्पस आहे. किती मोठं आहे ना, बघा तुम्ही पण. हे बघा माझं क्लासरूम. आम्ही येणार आहे म्हणून आमच्या मॅमनी केवढं छान लिहिलं होतं आमच्या वेलकमसाठी. ह्या माझ्या क्लास टीचर, त्यांनी मला EVS शिकवतात. English subject Vaishali ma'am, abacus subject Pooja ma'am, Kannada subject Pallavi ma'am, English subject Pranjal ma'am, maths subject Mamata ma'am, computer subject Komal ma'am, LS subject Janvi ma'am. हे माझे ड्रॉइंग सर, फेवरेट सर. अरे, या सगळ्यामध्ये माझा रिझल्ट काय झाला ते सांगितलंच नाही. मी फर्स्ट क्लास पास झाले. मला सगळ्यामध्ये A+ मिळालं. मग डायरेक्ट काय, आईस्क्रीमच्या दुकानात की थंड थंड व्हायला. घरी येऊन रिझल्ट देव बाप्पाच्या समोर ठेवले आणि देव बाप्पाच्या पाया पडून घेतले. दुसरा पेढा मी दादाला भरवले. दादा माझ्यावर भरपूर प्राऊड झाला. मग मम्माला पण भरवले.
ती पण खूपच प्राऊड झाली. इथं बघा, रॉयल कसं नाचायलाय. मग मी माझ्या मावशी आजीकडे गेले. ही बघा आमची स्मिता मामी. रोनक आणि गुन्नीने पण मला कॉंग्रॅच्युलेशन्स केले. मम्मा सांगितली मी फेल झालो म्हणून. मी फेल झालो? मग मम्माना काय म्हटली मी ते काय, उल्लू बनाया, बडा मजा आया. <laughs> आणि माझे असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर मला फॉलो करा. Bye bye.